नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम झणझणीत अशी कढी आणि भज्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कढी भजी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला भज्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एक वाटी यामध्ये बेसन टाकून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, यामध्ये थोडीशी लसूणची पेस्ट, एक चमचा ओवा, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि यामध्ये अर्धा चमचा हिरवी मिरचीचा ठेचा. आता आपण पूर्ण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजवायला ठेवून देऊया बॅटर. तर अशा प्रकारे आपलं भज्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया आणि कढी करायला सुरुवात करूया. कढी करण्यासाठी या ठिकाणी आता बाउलमध्ये एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला 1 चमचा मिरची पेस्ट टाकून घ्यायची आहे हिरवी, चवीनुसार मीठ, 2 ते 3 चमचे आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि हे हातानं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या पूर्ण गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता कढीच्या मिश्रणाला आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी टाकून घेऊया. मोहरी झाली की लगेच यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, लसूणची पेस्ट, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हे कढीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. कढी आपल्याला घट्टसरच बनवायची आहे, जास्त पातळ नाही बनवायची. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
वरतून थोडंसं मीठ टाकायचं आहे, आपण अगोदर टाकलं होतं. आता या कढीला आपल्याला चांगल्या प्रकारे एक उकळी आणायची आहे. कढी तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा मग घट्ट बनवू शकता. कढीमध्ये आपण थोडीशी साखर टाकणार आहोत. साखरेमुळे आपल्या कढीला एकदम छान टेस्ट येते, त्यामुळे साखर टाकायची तुमच्या आवडीनुसार. आवडली तर टाका किंवा नाही टाकली तरी चालतं. बघू शकता कढीला छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता आपण भजी बनवायला घेऊया. आपल्याला कढीमध्ये भजी सोडायची आहेत, त्यामुळे थोडीशी मोठ्या साईजचेच बनवायचे आहेत भजी. हे कढी भजी तुम्ही भाताबरोबर किंवा मग खिचडीसोबत, एखाद्या वेळेस तुम्हाला जर भाजीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही पोळीसोबत देखील करून खाऊ शकता. आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत भजी. भज्याला थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण भजी काढून घेऊया. बघा, आपली एकदम झणझणीत अशी कढी भजीची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.